एकदा की ब्रेकअप झाला ना, मग त्या सोनाचं रूपांतर लोखंडात होतं, बबड्याचं रूपांतर डबड्यात होतं आणि महत्वाचं म्हणजे पिल्लूचं रूपांतर कुत्र्यात होतं.
तुझ्यावर प्यार करते मी, तू इश्क वाला प्यार करते. इश्क वाले तुझी मीठी बातें प्यारी, माझे हृदयान का हुरतय, माझा राजा तू सोना दिसतय तुझ्या.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ डायलॉग मिक्स असा आहे. आजच्या व्हिडिओचे सर्व मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटचे लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा. त्याला पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळं व्हिडिओ विना स्किप करता पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला मिळेल. तुम्हाला मटेरियल डाउनलोड व XML file import करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर डिस्क्रिप्शन व आय बटनमध्ये व्हिडिओची लिंक दिली आहे, तो व्हिडिओ बघा, त्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व एक लाईक देऊन टाका. आपण अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर मराठीतून शिकवत असतो. तर मागच्या व्हिडिओच्या टॉप कमेंट रीड करून घेऊ आपण एकदा. तर ऋतिक गायकवाड, चेतन डांगे आणि अजित राठोड यांच्या कमेंट, तुमचंही नाव पुढच्या कमेंटमध्ये येईल, तुम्ही कमेंट करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला Alight Motion ॲप ओपन करून घ्यायचे आहे आणि Alight Motion ॲप ओपन केल्यानंतर प्रोजेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे आणि बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आणि बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर प्लसवाल्या बटनावरती टॅप करायचं आहे, व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि आजचं सॉन्ग इथे ॲड करून घ्यायचं आहे. आणि सॉन्गला सुरुवातीला 0.2 सेकंदांना कट करून घ्यायचं आहे आणि कट करून त्याला इकडे अशा प्रकारे ओढून घ्यायचं आहे आणि चॅनलचा लोगो इथून डिलीट करून घ्यायचा आहे. आणि लोगो डिलीट केल्यानंतर इथे मी PNG दिलेले आहे, फक्त मिसिंग मीडिया असे दाखवेल, तर त्यावरती PNGवरती टॅप करायचं आहे आणि येथे ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि येथे जे खाली ऑप्शन दिसत आहे तुम्हाला तर त्यावरती क्लिक करायचं आहे आणि आजच्या फोल्डरमध्ये जे पहिला डायलॉग आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर तो इथे ॲड होऊन जाईल अशा प्रकारे. तुम्हाला ॲनिमेशन द्यायची गरज नाही, शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे बघा, एकदम इझी आहे. तर पुन्हा दुसऱ्या याच्यावरती टॅप करायचं आहे, ओकेवरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि PNGवरती टॅप करून आजचा जो PNG 2 नंबरचा जो पण असेल तो अशा प्रकारे इथे ॲड करून घ्यायचा आहे. हे बघा, इफेक्ट लागून जाईल. तर तुम्ही सर्व सॉन्ग ऐकून PNG add करून घ्या व्यवस्थित. आणि इथे इमोजी आहे तर त्यावरती टॅप करायचं आहे आणि कलर अँड फिलमध्ये जाऊन यावरती टच करून अशा प्रकारे ती इमोजी आहे ती इथे ॲड करून घ्यायची आहे. ती व्यवस्थित ॲड होऊन जाईल. हे बघा, तर 11.15पासून तुम्हाला फोटो ॲड करायची, प्लसवाल्या बटनावरती टॅप करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यू ऑलवरती क्लिक करायचं आहे आणि आजच्या फोल्डरमधील जे फोटो आहेत दिलेले अशा प्रकारे फोटो येथे ॲड करून घ्यायचा आहे. फोटोला फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे, व्यवस्थित ॲडजस्ट होऊन जाईल. तर तुम्ही इथून तर शेवटपर्यंत फोटोज ॲड करून घ्या, तोपर्यंत मी व्हिडिओ स्किप करतो आणि फोटोज ॲड करून घेतो. तर हे बघा मित्रांनो, फोटो इथे ॲड करून घेतले आहेत मी. तर तुम्ही अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्या आणि फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला त्यांना इफेक्ट लावायचे आहेत. तर बॅक यायचं आहे आणि प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे शेक इफेक्टचा. तर तिथे दोन शेक इफेक्ट दिले आहे, तिसरी शॅडो लेअर आहे. तर अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे आणि ते लिहून दिलेलं आहे की शॉर्ट ड्युरेशनसाठी एक इफेक्ट आहे आणि लाँग ड्युरेशनसाठी एक इफेक्ट आहे. तर त्यावरती टॅप करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचे आणि प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आणि प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर पहिला फोटो आहे त्याला इफेक्ट लावून घ्यायचा आहे. तर शॉर्ट ड्युरेशनवाले तीन तीन फोटोज आहेत आपले, हे बघा तीन तीन फोटो आहेत. तर अशा प्रकारे या सर्व फोटोंना शॉर्ट ड्युरेशनवाला इफेक्ट लावून घ्यायचा आहे आणि लाँग ड्युरेशनवाला इफेक्ट आहे तो इथे लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही सर्व अशा प्रकारे सर्व फोटोंना इफेक्ट लावून घ्या. तर मी ऑलरेडी लावले आहे. सर्व फोटोंना इफेक्ट लावायचं म्हटल्यावर खूप वेळ लागत नाही, तुम्हालाही व्हिडिओ बघायचा जीवार येईल. तर तुम्ही सर्व फोटोंना इफेक्ट लावून घ्या आणि त्यानंतर इथे सुरुवातीला यायचं आहे आणि सुरुवातीला यायच्या अगोदर इथून जी शॅडो लेअर आहे ती इथून कॉपी करून घ्यायची आहे. आणि कॉपी केल्यानंतर जिथून आपले फोटो स्टार्ट होतात तिथे यायचं आहे आणि फोटो स्टार्ट होतात तिथे ही लेअर पेस्ट करून पूर्ण प्रोजेक्टवरती ओढून घ्यायची आहे. आणि पुन्हा तिथे यायचं आहे आणि इथे जी PNG आहे ती PNG इथे ॲड करून घ्यायची आहे. ही वाली PNG इथे ॲड करून घ्यायची आणि अशा प्रकारे झूम आउट करून याला ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. आणि हा जो आपला व्हिडिओ आहे फायनली तयार झाला आहे. तर यामध्ये तुम्हाला सुरुवातीला जो आपला बॅकग्राऊंड इफेक्ट आहे तो इथे ॲड करायचा राहिला आहे, तर तो इफेक्ट इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि त्याला इकडे अशा प्रकारे खाली ओढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व फोटोच्या खाली ओढून घ्यायचं आहे बॅकग्राऊंड इफेक्टला अशा प्रकारे. तर हा जो इफेक्ट आहे सर्वात खाली ओढून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे खूप छान दिसेल. आणि इथून जिथून आपले फोटो स्टार्ट होतात तिथून हा बॅकग्राऊंड इफेक्ट कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर सेटिंगच्या बाजूला जे बटन दिसत आहे यावरती टच करायचं आहे आणि एक्सपोर्टवरती टच करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया आपण पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.